हॅलो आई, बोल ग. मजेत हो. भटू मामा आणखी कुठे जाणार? कोणते तरी महाराज आले असतील नवीन. ते बैल कसे लाल कपडा दिसला की मागे लागतात, तसा हा महाराजांच्या माग. सॉरी, आता सॉरी म्हणतो ना आई. हा, आणि तो ना धडपडतोय सिनेमा या क्षेत्रात करिअर करण्यासाठी आणि करिश्मा कपूर सारखी एखादी गॉड फादर, गॉड मदर म्हणू हवं, हा, ती त्याला मिळाली आणि पर्यायाने एखादी प्रॉपर संधी, golden chance, once in a blue moon म्हणतो ना आपण, तसा जर त्याला मिळाला तर एक
नकळत सारे घडले हे नाटक म्हणजे बरीचशी अशी नाटकं आहेत जी मी फक्त ऐकून होतो किंवा मी पाहिली होती, पण सोशल मीडियावर पाहिली होती, सोशल प्लॅटफॉर्म्सवर. त्यापैकी एक नकळत सारे घडले आहे, जे मी पूर्ण पाहिलं नव्हतं, पण मी नाव खूप ऐकून होतो, कारण <clears throat> खूपच कास्टिंग जी आहे याची खूप मोठी होती. सुरुवातीला जितेंद्र जोशी, मी जो रोल करतो आहे तो मुळात रोल जितेंद्र जोशी सर यांनी केला होता. त्यानंतर aniketvishwasrao यांनी पण केला आणि vikramgokhale होते बटूमामाच्या भूमिकेत. सो खूप ऐकलेलं आहे या नाटकाबद्दल आणि जेव्हा मला मी ऑडिशन दिलं या नाटकाचं आणि जेव्हा मला कळलं की फायनली आपण सिलेक्ट झालो आणि आपण हे नाटक करतो आहे, तेव्हा मला खरं दडपण तेव्हा आलं. म्हणजे जेव्हा मी ऑडिशन दिलं होतं तेव्हाही मला जेवढी भीती वाटली नव्हती तेवढी भीती मला सिलेक्ट झाल्यानंतर वाटायला लागली की आता हे नाटक करायचं आहे, बापरे. आणि त्यानंतर पूर्ण जी टीम होती, आमचे दिग्दर्शक VijayKenkre sir, Shekhar Dhavalikar sir, ते सुद्धा यायचे रिहर्सलला. त्यानंतर सगळीच आनंददादा, श्वेता मॅम, ह्या सगळ्या आणि आमची को आर्टिस्ट तनिषा, ह्या सगळ्यांनी खूपच सांभाळून घेतलं आणि त्यामुळे खूप सोपं झालं नाटक करणं. आणि नाटक खूपच छान आहे, खूप छान लिहिलेलं आहे शेखर ढवळीकर सर यांनी, एकतर खूपच छान लिहिलेलं आहे. त्यामुळे प्लीज मला असं वाटतं की आपण हे नाटक बघायला हवं रायटिंगसाठी, त्याच्या डिरेक्शनसाठी आणि सगळ्यांची कामं, आनंद सर, श्वेता मॅम, तनिषा आणि <laughs> मी. सो प्लीज बघायला या. खरं तर हे याआधी मी एक व्यावसायिक नाटक केलं होतं संतोष पवारांचं, पण ते फार वर्षांआधी केलं होतं आणि त्यात छोटी भूमिका होती खूपच. तर त्यामुळे आपण म्हणू शकतो की एवढी मोठी भूमिका असलेलं हे माझं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे. आणि आनंद सरांसारखा को आर्टिस्ट म्हणजे खूपच टॅलेंटेड आहेत सर. त्यांचं वाचन म्हणा, क कविता वाचन असो, कादंबरी असो, ते सजेस्टसुद्धा करत असतात, सजेस्ट करत असतात काय वाचायला हवं, म्हणजे चित्रपट असो, काय बघायला हवं हे सुद्धा सजेस्ट करत असतात. नाटकामधला एखादा पार्ट जर चांगला होत असेल तर ते सांगतात आवर्जून की हे खूपच छान झालं, तर हे मेंटेन ठेव. जे चांगलं होत नसेल तर ते फक्त चांगलं होत नाही एवढं नाही सांगत, तर त्यात काय करू शकतो, कशाप्रकारे ते चांगलं होऊ शकतं, हे श्वेता मॅम, आनंद सर हे दोघंही तेवढं सांगतात आम्हाला समजावून, मला आणि तनिषाला. सो त्यामुळे त्यांचा खूप सपोर्ट होतो. म्हणजे मला असं वाटतं की पहिलं व्यावसायिक नाटक या दृष्टीने असेच को आर्टिस्ट मिळावे जे एवढे सपोर्टिव्ह असतील तर आपण काहीतरी <laughs> चांगलं करू शकतो. काही शिकायला मिळालं म्हणजे अजूनही शिकतोय सर, अजूनही शोजना येतात, ते बऱ्याच गोष्टी अजूनही सांगतात की आज हे नाही झालं, ते नाही झालं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप शांत आहेत सर, म्हणजे खूप कूल माइंडने ते डिरेक्शन करतात. ते स्वतःही विचारतात की जे आपण बसवलेलं आहे यात तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ते मत घेतात आमचंही. जेव्हा की ते एवढे सिनियर आहेत या क्षेत्रामध्ये, आम्हाला एवढी शंभरच्या वर त्यांनी नाटकं केलेत आणि आम्ही म्हणजे अगदीच काही एकांकिका करून आत्ता काम करतोय, पण तरीही ते विचारतात की तुला काय वाटतंय किंवा तुला तो ग्राफ मिळतोय की नाही मिळत आहे, तुला काय वाटतं आपण काय करू शकतो, तू तुझं मत सांग, असं ते प्रामाणिकपणे सांगतात, स्पष्टपणे जे काय आहे ते सांग मला, आणि मग त्यावर पुन्हा ते विचार करतात. सो मला असं वाटतं की ही खूप बेस्ट क्वालिटी आहे की आपल्यापेक्षा लहान असलेली मुलं म्हणजे आम्ही, त्यांचंही मत ते विचारात घेतात. ही खूपच चांगली क्वालिटी आणि ही क्वालिटी तर मला खूप शिकायला मिळाली त्यांच्याकडून. किस्सा असा काही आठवत नाही आहे स्पेसिफिक, पण मजा खूप आली तालमी दरम्यान आम्हाला. बरेच काय म्हणतात त्याला, खूप गोष्टी शिकायला मिळाल्या तालमीमध्ये. बऱ्याच मजा मस्ती तर सुरूच असते सगळेजण असल्यावर, म्हणजे विजय सर म्हणा, आनंद सर म्हणा, श्वेता मॅम. सो मजा मस्ती सुरू असते, हसत खेळत छान तालीम झाली आणि शोजही आत्ता छान होत आहेत. असा किस्सा स्पेसिफिक मला आठवत नाही की जो सांगू शकेल. खूप वर्षांनी नाटक करतोय. रंगभूमी किंवा काही आम्ही कॉलेजमध्ये इंटर कॉलेजिएट नाटकं करायचो, त्यानंतर आत्ता इथे नाटकं करतोय आणि खूप वेगळं आहे. म्हणजे तसं सांगायचं गेलं तर कॅमेरापेक्षा हे खूपच वेगळं माध्यम आहे. इथे जास्त भीती वाटते मला, कारण एकतर मी बऱ्याच वर्षांनी करतोय आणि काय म्हणतात त्याला की मला असं वाटायचं की नाटकामध्ये एक फ्लो मिळतो सतत, ते त्यामुळे ते जास्त सोपं असावं. सिरियलमध्ये किंवा फिल्म्समध्ये ते सतत कट कट करून त्या फ्लोमध्ये येणं. पण मला आत्ता असं वाटतं की नाटक जास्त कठीण आहे. ती पूर्ण प्रोसेस एकंदर करण्यामध्ये, ते कॅरेक्टर मिळण्यासाठी प्रत्येक प्र प्रत्येक प्रयोगाला तेच करायचं, ते मेंटेन ठेवायचं, जर चांगलं होत असेल तर, वाईट नसेल तर ते सुधारायचं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की रंगभूमी म्हणजे नाटक हे माध्यम जरासं कठीण आहे. चांगली गोष्ट ही की आम्ही आत्ता त्या पाहिल्या नाही आहेत. म्हणजे मी तेव्हा लहान होतो त्यामुळे मला जितू सरांचं बघायला मिळालं नाही किंवा अनिकेत दादाचंही मी पाहिलं नाही आहे. त्यामुळे आम्ही आमच्या प्रकारे केलं किंवा सर आमचे विजय सर आहेत त्यांनी आम्हाला आधीच सांगितलेलं की ते बघत बसूही नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने, कारण नाटकच आपण पूर्ण म्हणजे ते जुनं असलं नाटक तरी पण आपण ते वेगळ्या पद्धतीने बसवतोय, नवीन पद्धतीने बसवतोय. त्यातही त्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यू आता वेगळे आहेत. त्यावेळेला जी सिच्युएशन होती, अर्थात आता चोवीस वर्षानंतर ती सिच्युएशन थोडीफार प्रमाणात का होईना बदललेली आहे, तर आपण त्या अँगलने थोडासा विचार करूया. त्यामुळे आमच्या आर्टिस्टपैकी म्हणा किंवा सरांनी स्वतः, सर स्वतः म्हणाले की मी पुन्हा रिव्हिजिट करतोय नाटक, पण मी आधीचे प्रयोग लक्षात न ठेवता हे पुन्हा नव्याने बसवतोय. सो आनंद तर झाला की एवढ्या मोठ्या व्यक्तींनी अ, केलेली भूमिका मला करायला मिळते. इनफॅक्ट आमच्या पहिल्या प्रयोगाच्या वेळी सरांच्या मोबाईलवर जितेंद्र जोशी सरांचा फोनसुद्धा आला होता. सो जितूदादाही माझ्याशी बोलला. तो म्हणाला की या नाटकामुळे आमच्या आयुष्यात खूप अ, खूप सक्सेस मिळाला आम्हाला. या नाटकामुळे मला, अनिकेत सरांना खूपच सक्सेस मिळाला. सो त्यामुळे आम्ही प्रार्थना करतो की तुझ्याही आयुष्यात या नाटकामुळे चांगले बदल घडोत. सो बरं वाटतंय की एवढ्या चांगल्या मोठ्या व्यक्तींनी केलेली भूमिका मला करायला मिळते, हे माझं भाग्य समजतं मी. प्रेक्षकांना हेच सांगेन की उत्तम नाटक आहे, चांगलं लिहिलं आहे, खूपच छान बसवलेलं आहे. आनंद दादा, श्वेता मॅम हे इतकं सुंदर काम करतात. म्हणजे आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये एकांकिका करतो तेव्हा पंचवीस तेवीस मिनिटांची आमची एकांकिका असते आणि या नाटकात अर्ध्या तासाचा अर्ध्या अर्ध्या तासाचे सीन्स आहेत. जे आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये करतो तेव्हा तेवीस पंचवीस मिनिटाची एकांकिका असते आणि यात आनंद सर, श्वेता मॅम ह्यांचा सीनच अर्ध्या अर्ध्या तासाचा आहे. सो ते होल्ड करून ठेवणं खूप कठीण आहे. म्हणजे बऱ्याच गिमिक्स म्हणा किंवा बऱ्याच मॉब हे करून मी मी जास्त एकांकिका बघितल्यात, नाटकं मी खूप कमी बघितली आहेत. त्यामुळे ना पाच सात मिनिटं झाली की काहीतरी एलिमेंट लागतो ज्याच्यामुळे होल्ड येतो. चांगल्याही एकांकिका आहेत ज्या द्विपात्री असतात आणि खूपच छान असतात, त्या अपवाद आहेतच. पण तरीही ना सतत आम्हाला एक सवय झाली की काहीतरी लागतं, मग त्याच्यानेच होल्ड करूया. पण फक्त आणि फक्त ॲक्टिंगवर त्या गोष्टींनी कसं काय होल्ड करून ठेवू शकतो हे मला आता जवळून पाहायला मिळते. सो ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला आणि हल्ली असं खूप कमी होतं. सो छान लेखन, दिग्दर्शन, त्यांची खूप कामं सगळ्यांचीच या नाटकामधली खूप का छान काम आहे. सो ते सगळे बघायला यावं असं मला वाटतं.
आता मोनिकाचं काय मध्येच नाही माहित नाही मला, ती भेटत नाही, कॉलेजला येत नाही ना ती, मूर्ख आहे का ती, अक्कल शून्य आहे. हो बघ, मला नाही वाटत तिला काही फार सिरियसली एमबीए वगैरे करायचं. ओके बरं ऐक ना, मी ठेवतो ना आता, मी कामात आहे. हो बाय, पैसे पाठव आठवणीने. बघ मी अ, सिनेमासाठी ईशान खान असं नाव घेतलंय. घरातली काम आहेत एवढी तरी जमायलाच हवी, आणि नाही म्हणालो तर जावयाचा पोर हरामखोर.
राहुल, तुला कळतंय का? तू पण बटू अंकल सारखा बोलायला लागलास.
हो बस का.